नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे एका नवीन video मध्ये. तर आज आपण रांगोळी काढणार आहोत. तर चार टिपक्यांची रांगोळी आहे आणि आपल्याला उभे आणि आडवे असे चार चार टिपके काढायचे आहेत. तर बघा, ह्या प्रकारे मी काढून दाखवलेले आहेत. तर असे इकडून आपल्याला असे चार टिपके काढायचे आहेत आणि ह्या प्र खाली पण असे चार टिपके काढायचे आहेत. तर ही साधी आणि सिंपल रांगोळी काढ म्हणजे आपल्याला रांगोळी काढायची, जर कोणाला येत नसेल त्याला पण येईल अशा प्रकारे. तर बघा, मी दाखवते त्याप्रमाणे आपण करून घेऊया. तर इथे असं आपल्याला एक बदाम काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्या टिपक्याने आहे दाखवलं तसं सेमच जोडायचं आहे. तर हे आपलं एक बदाम झालं आणि आपल्याला पुन्हा तसंच बदाम करायचं आहे. तर हे बघा, इथून आपण घेऊन ना असं करायचं आहे आणि हे खाली टिपका त्याच्या आतमधून घेऊन इथे आपल्याला जोडायचं आहे. त्याचप्रकारे आपल्याला इथे पण तसंच करायचं आहे. म्हणजे इथून हा पुढचा टिपका सोडून आता आतमध्ये घेऊन इथे जोडायचा आहे. तर हे बघा, साधे आणि सिंपल पद्धतीने आपली रांगोळी तयार झाली आहे. जर कोणाला येत नसेल त्यालासुद्धा ह्या प्रकारे रांगोळी काढता येईल. तर इथे आपल्याला फूल काढता येईल किंवा ह्या प्रकारे किंवा हा टिपका पुसून काढला तरी चालेल. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर video ला लाईक करा. तर चला भेटूया दुसऱ्या video सोबत.